सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
राज्यात परतीच्या मुसळधार पावसाने सर्वत्र हजेरी लावली असून nashikच्या येवल्यात दीडशे मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडल्याने सर्व नदी, नाले, ओढ्यांना पाणी आले असून तालुक्यातल्या भारम या ठिकाणी जेजूरकर मळा येथे रामभाऊ जेजूरकर व अहिल्याबाई जेजूरकर हे दाम्पत्य ओढ्यामध्ये अडकले होते. दरम्यान तालुका प्रशासनाच्या वतीने मालेगाव येथील किल्ला तैराक ग्रुपला पाचारण करण्यात आले. यावेळी या पथकाने अत्यंत शिताफीने या दाम्पत्यांना सुरक्षित रेस्क्यू केले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
येवला तालुक्यामध्ये किती जणांना रेस्क्यू करण्यात आलं आणि आता भारममध्ये जे रेस्क्यू ऑपरेशन झालं आहे ते कशा पद्धतीने झालं?
अ, येवला तालुक्यामध्ये आज सकाळी सर्वप्रथम अंदरसूल गावामधील अ, जी गवळी वस्ती होती येथील बारा लोकांना रेस्क्यू करण्यात आलेलं होतं. त्यानंतर मौजे भारम येथील या जेजूरकर मळ्यामध्ये अ, जेजूरकर अ, रामनाथ जेजूरकर आणि त्यांच्या पत्नी या दोघे दोघे अहिल्याबाई अ, जेजूरकर यांना या ठिकाणी आता एन डी आर एफच्या टीमच्या वती साह्यानं रेस्क्यू करण्यात आलेला आहे. आणि स- आता या जे त्यांचे अ, त्यांचा त्यांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी करण्यात येईल.